नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण यंगस्टार अभिनेत्री मीरा जोशीबद्दल जाणून घेत आहोत. असा आहे मीरा जोशीचा वर्ल्ड रेकॉर्डपर्यंतचा आणि अभिनयाचा प्रवास. भारतीय सिनेमासृष्टीत चित्रपट आणि गाणं या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत जितका चित्रपटाचा आशय. आता गाणं म्हटलं की डान्स आलाच. काही वर्षांपूर्वी डान्स हा फक्त छंदाचा, आनंद लुटण्याचा भाग होता. तेव्हा कुणालाही असं वाटलं नव्हतं की डान्स हा आपल्या करिअरचा एक भाग होऊ शकतो. तेव्हा नृत्याकडे एक कला म्हणून पाहिलं जायचं. पण हळूहळू ही समज बदलत गेली आणि नृत्य हा करिअरचा भाग होऊ शकतो असं नृत्य कलाकारांनी त्यांच्या कामातून करून दाखवलं. डान्स कोरिओग्राफर ही नवी व्याख्या तयार झाली. मग हे करिअर नुसतं सिनेमातील गाणी कोरिओग्राफ करण्यापुरतं राहिलं नाही, तर स्वतःचे डान्स क्लासेस, रियालिटी शोचे डान्स कोरिओग्राफर, डान्स रेकॉर्ड, सांस्कृतिक कार्यक्रम, लग्नातलं संगीत अशा अनेक माध्यमातून नृत्यकला सादर करूनही यश मिळवायला लागलं. कष्टाचा मोबदला मिळायला लागला. अशाच कष्टातून एक मुलगी वर आली आहे, जिने घरच्यांना मनवून डान्समध्ये आपलं करिअर केलं होतं. तिला आपण मीरा जोशी या नावाने ओळखतो. मीराचा कोकण, पुणे ते मुंबई प्रवास. मीरा जोशी ही एक अभिनेत्री आणि नृत्य दिग्दर्शिका आहे. ती मूळची रत्नागिरीची. वडिलांच्या बदलीमुळे पुण्यात आली. तिने तिचं शिक्षण पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधून पूर्ण केलं. मीराने आर्ट्समधून आपली डिग्री घेतली. घरच्यांच्या सांगण्यावरून मीराने फायनल इयरला इकॉनॉमिक्स हा विषय ठेवला. मीराला इकॉनॉमिक्सची अजिबात आवड नव्हती. पुढे ती जर्मन भाषा शिकली. या विषयात विद्यापीठात तिसरी येऊनही तिचं मन अभ्यासात रमेना. मीराने भरतनाट्यम या नृत्यप्रकाराचं सलग 7 वर्ष शिक्षण घेतलं. ती कथ्थक शिकली. मीराचे बाबा महाराष्ट्र बँकमध्ये काम करायचे, तर आई घरीच असायची. मीराला एक भाऊ देखील आहे. शिक्षण संपल्यावर आता करिअर काय निवडायचं हा प्रश्न मीरासमोर उभा होता. मीराला वाटायला लागलं की शिक्षणात आपलं मन रमलं नाही तर तशा प्रकारच्या करिअरमध्येही माझं मन रमणार नाही. त्यापेक्षा आपण आपल्याला जे आवडतं त्यात करिअर करावं. म्हणून मीराने ठरवलं की आपण डान्समध्ये करिअर करायचं आणि तसं तिने घरात बोलून दाखवलं. पण घरच्या लोकांचा या गोष्टीला विरोध होता. काही काळ समजवल्यानंतर काही प्रमाणात घरचे तिला मुंबईला पाठवायला तयार झाले. घरचे तयार झाल्यानंतर कुणालाही सोबत न घेता मीरा एकटीच मुंबईला आली. मुंबईत तिनं काम शोधायला सुरुवात केली. मीराने आधी अभिनय क्षेत्रात काम मिळवण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ 2 वर्षे मीरा काम शोधत होती. या दरम्यान मीराने कोरिओग्राफी प्रोजेक्ट्सवर काम करायला सुरुवात केली. तिचं ॲक्टिंग करिअर हे कलर्स मराठी चॅनलवरील माझे मन तुझे झाले या मालिकेतून सुरू झालं. पुढे ती मराठी चॅनल्सच्या खल्लास डान्स एकच निवड या डान्स रियालिटी शोमधून प्रेक्षकांना बघायला मिळाली. या शोमध्ये ती अंतिम फेरीत पोहोचली. त्यानंतर ती अनेक शोमध्ये कोरिओग्राफर म्हणून दिसली. बायको अशी हवी या मालिकेत तिने काम केलं होतं. हिंदुस्तान की Hunarbaaz, Nach Baliye, Dance India Dance, Dance India Dance Little Master, एकापेक्षा एक अप्सरा आली या रियालिटी शोमध्ये सक्सेसफुली कोरिओग्राफर केल्याने मीराला बाजीराव मस्तानी आणि शिमला मिरची.
या सिनेमांसाठी कोरिओग्राफी करण्याची संधी मिळाली. एक रिॲलिटी शोच्या डान्स कोरिओग्राफी दरम्यान मीराला पाठीची दुखापत झाली होती. डॉक्टरांनी तिला तुला आता डान्स बंद करावा लागेल असं सांगितलं, पण इतकं होऊनही मीरा थांबली नाही. तिनं कोरिओग्राफी सुरूच ठेवली. यातच एक दिवस अवॉर्ड शो मॅनेज करणारी काही लोकांनी मीराला बघितलं आणि ते अवॉर्ड शोमध्ये डान्स कोरिओग्राफ करशील का असं विचारलं. मग मीराने अवॉर्ड शोमध्ये कोरिओग्राफी करण्यास सुरुवात केली. तेव्हा बाजीराव मस्तानी सिनेमाच्या टीम मेंबरच्या नजरेत मीरा आली आणि तिला प्रियंका चोप्राला अलबेला सजन या गाण्यासाठी असिस्ट कोरिओग्राफर म्हणून कोरिओग्राफ करण्याची संधी मिळाली. अलबेला सजन या गाण्याच्या प्रियंकाचा भगवा झेंड्याचा जो सीन आहे तो सीन ते लोक दुपारी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत शूट करत होते. मीरा सांगते की न थकता न तक्रार करता ते लोक काम करतात म्हणून ते सेलिब्रिटी आहेत. मीरा म्हणते, तिथल्या सगळ्यांची कामाबद्दलची निष्ठा बघून मी भारावून गेले होते आणि अर्थातच प्रियांकाला कोरिओग्राफ करण्याची संधी मिळाली याचा आनंद होताच होता. लॉकडाऊनच्या काळात एका टीमकडून मीराला डान्स व्हिडिओ करण्याची मागणी आली. त्या व्हिडिओमध्ये तिच्यासोबत आणखी 4-5 अभिनेत्री होत्या. मीराने या डान्सचा व्हिडिओ आणि एडिटिंग स्वतःच केलं होतं. तो व्हिडिओ बाकीच्या अभिनेत्रींच्या व्हिडिओपेक्षा जास्त चांगला झाला म्हणून माझा व्हिडिओ रिजेक्ट करण्यात आला असं मीराचं म्हणणं आहे. पण तिने आपलं केलेलं काम वाया जाऊ नये म्हणून स्वतःच्या सोशल मीडियावर तो व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओला कमी वेळातच प्रेक्षकांची पसंती मिळाली. मग मीराने इंस्टाग्राम रील्सवर स्वतःचे डान्स व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा सगळीकडे तिची चर्चा सुरू झाली. मीराला प्रवासाची खूप आवड आहे. तिला सोलो ट्रिप्स करायला आवडतात. ती आजपर्यंत अनेक ठिकाणी एकटीच गेलेली आहे. मीरा या ट्रिप शक्यतो पब्लिक ट्रान्सपोर्ट रेल्वेने करते. या ठिकाणी जाऊन मीरा स्वतः डान्सची रील्सही करते. मीराला प्रवासाच्या काळात लोकांचं निरीक्षण करायला, नवनवीन लोकांना भेटायला आवडतं. प्रवासातून झाला वर्ल्ड रेकॉर्ड. मीरा तिच्या सोलो ट्रिपसाठी उत्तराखंडला फिरायला गेली होती. तिथले एक दोन पर्वत सर करून तिने डान्सचे व्हिडिओ करून तिथल्या तुंगनाथ मंदिरामध्ये तिने आणखी एक व्हिडिओ शूट केला. या ठिकाणी आणखी कोणी व्हिडिओ शूट केला आहे का जेव्हा मीरानं शोधलं तेव्हा तिला एकही व्हिडिओ सापडला नव्हता. हे सगळं करण्यामागचं तिचं कारण होतं की तुंगनाथ हे महादेवाचं मंदिर आहे आणि आत्तापर्यंत असलेले महादेवाचे हे सगळ्यात उंचावरचं मंदिर आहे. मीराच्या असं लक्षात आलं की याचा वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतो. तिने त्यासाठी प्रयत्न केला. तुंगनाथ मंदिर येथे परफॉर्म करणारी ती पहिली अभिनेत्री ठरली. मीराने झग्गा, बेधुंद बेफिकीर, तू हात नको लावू, दिल दिया या गाण्यात परफॉर्म केलेला आहे. त्याचबरोबर ती तुझ्या बिन मरजावा आणि मायरा या सिनेमांमध्ये देखील झळकलेली आहे. मीराचं सोशल मीडिया अकाउंट खूप टाईपच्या फोटोशूटनं भरलेलं आहे. मीराचे साडीपासून बिकिनीपर्यंत सगळ्या प्रकारचे फोटोशूट आहेत. मीराचे बरेचसे बोल्ड फोटोशूट पाहायला मिळतात. मीराची काही ब्रँडशी पार्टनरशिप आहे.
अभिनेत्री मीरा जोशी हिनं मराठी सिनेसृष्टीत आपल्या दमदार अभिनय आणि डान्सने वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. मालिका, चित्रपट आणि रियालिटी शोमधून ती घराघरात पोहोचली. गेल्या काही दिवसांपासून मीरा वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत होती. काही दिवसांपूर्वी तिने सोशल मीडियावर बॉयफ्रेंडबरोबरचा फोटो शेअर केला होता. यामुळे ती लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा रंगली. पण हे सगळं खोटं ठरलं. एका गाण्याच्या प्रमोशनचा तो भाग होता. अशातच मीराने झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेत झळकणार असल्याचं समोर आलं. मीराने कुलस्वामिनी, प्रेमा तुझा रंग कसा, तुझं माझं ब्रेकअप या मालिकांमधून अभिनयाची छाप पाडली. ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमात ती झळकली होती. मीराने उरण समुद्रकिनाऱ्यावरचे फोटो शेअर केले व त्यावर लिहिलं, प्रेमात बुडालेली मी. तिने तिच्या प्रियकराचा चेहरा आणि नाव गुलदस्त्यात ठेवलं असलं तरी चाहते तिच्यासाठी प्रचंड आनंदी आहेत. मीराला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.